हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. हे बघा, चुलीवर मी पाणी तापवत बसलेले आहे. हाय जाळ लागले जरा. हे बघा, खूप मारते लागलं बाई. हम्म. लागले जाळ. तर फायनली पाणी तापलेलं आहे. चुलीवरचं पाणी तापलेलं खूप कडक असतं. गॅसवरचं पाणीपेक्षा नाही का चुलीवरचं पाणी ना लवकर थंड होत नाही बघा, किती पण इसान घेऊ द्या. हाय जाळ लागलेले हे बघा. चला तर खूप धूर लागायला लागले इथं. बापरे.